जय असो. एकनाथ शिंदे साहेबांचा जय असो. धर्मवीर आणि दिघे साहेबांचा जय असो. बाळासाहेब यांचा जय असो. काल अ, पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारने जो निर्णय घेतला आहे महिला सक्षमीकरणासाठी, तो अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि याचाच जल्लोष करण्यासाठी आम्ही शिवसेना धंतोली कार्यालय इथे आज सर्व महिला आम्ही पदाधिकारी उपस्थित झालेलो आहोत. आणि त्यासाठी आमचे जे राज्य सरकार महिलांसाठी खूप अ, जे निर्णय घेत आहे त्यांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांना मनापासून अभिनंदन देतो की अ, यावेळेसचे जे आमचे अ, अ, मुख्यमंत्री साहेब आहे एकनाथ शिंदे साहेब, आजपर्यंत कुठलेही मुख्यमंत्री जे आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, महिलांच्या संदर्भात असं एखादा गंभीरपणे अ, त्यांचा विचार करून अशी एखादी योजना राबवावी असा विचार अ, केला गेलेला नाही. आमचे जेव्हा एकनाथ शिंदे साहेब अ, मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच अ, महिलाच्या सक्षमीकरणासाठी त्यांना कसं अ, बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा कसं सक्षम करण्यात येईल त्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या गेल्या. तसंच आपण बघितलं असेल की महिलांना पन्नास टक्के सूट एस टीमध्ये जे मध्ये देण्यात आली, त्यासुद्धा महिलांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. आतासुद्धा ज्या पावसाळी अधिवेशनात हा जो अ, महिलांच्या अ, सक्षमीकरणासाठी अ, मुख्यमंत्री अ, लाडकी बहीण योजना ही जे अ, योजना महिलांना देण्यात आली आहे आणि त्यासाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे आणि ही योजना आपल्या महिला बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवण्यात येणार आहे. तसेच ज्या अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, त्या माध्यमातून सुद्धा ही योजना राबवण्यात जात आहे. त्यामुळे आम्ही अ, महिला अ, भगिनी आहे त्या अत्यंत आनंदात आहे, कारण महिलांच्या जीवनामध्ये हा क्रांतिकारक निर्णय आज अ, आपले लाडके मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व महिला एकदम आनंदात आहोत.